अठ्ठावीस एप्रिलला भारत सरकार आणि भारत सरकारमध्ये संरक्षण मंत्रालय एमओडी आणि सैनिक स्कूल यांनी आपल्याला सैनिक स्कूल अलॉट केलेले आहे सैनिक स्कूलची मान्यता दिलेली आहे सांगायला अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की देशामध्ये जवळपास सत्तीस सेमी स्कूल आता कार्यरत आहेत ज्या एक्झिस्टिंग सेनी तेहतीस सैनिक स्कूल आहेत आणि दोन हजार बावीसला कॅबिनेटमध्ये म्हणजे नवीन शंभर सेमी स्कूल त्या ॲस्टब्लिश करायचं ठरलं गेलं आहे आणि बावीसपासून अर्ज मागवले गेले आणि त्याच्यामध्ये देशातनं संपूर्ण देशातनं अर्ज मागवले गेले आणि शॉर्टलिस्ट करण्यात आलेले आणि पहिल्या तेवीसमध्ये दोन हजार तेवीस साली शॉर्टलिस्ट झाल्यानंतर साठ स्कूल शॉर्टलिस्ट झाली आणि साठ स्कूलमध्ये यशवंत इंटरनॅशनल स्कूलचं नाव आहे म्हणजे यशवंतमध्ये यू एन सोसायटीचं नाव आहे त्याच्यामध्ये तरी पण आपल्याला दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपल्याला स एमओ डी सर म्हणजे संरक्षण मंत्रालय आणि सेमी स्कूल यांच्याकडे कळवण्यात आलं की आपल्या सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये हे सेमी स्कूल अलर्ट केलं महाराष्ट्रामध्ये आता आतापर्यंत आठ सेमी स्कूल अलर्ट केली गेली आहेत आणि एक्झिस्टिंग दोन अशी एकूण दहा सेमी स्कूल सुद्धा अस्तित्व आहे सिने ओवरऑल बघितलं तर कोकणपट्ट्यात मुंबईपासून सिंधुदुर्ग स्ट्रीटपर्यंत हे पहिलं आणि एकमेव कॉलेज एकवेम सैनिक स्कूल आहे जे केंद्र केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे